करिता जना जगदोद्धार असं समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतात. इथे जे ज्ञान सांगितलं आहे ते वेदांतातील ज्ञान आणि उपासना जी सगळ्यांना मिळून एकत्रितपणे सामूहिकरित्या करता येते, म्हणून ती सगळ्यांच्या उद्धाराची कसं एक साधन आहे असं समर्थ इथे आपल्याला या ओवीत सांगतात. उपासनेमध्ये मगाशी परमपूज्य ज्योत्स्ना मावशीने सांगितलं, उपनिषद, उपासना, उपवास, आपल्याला त्या भगवंताच्या आपल्या आराध्य दैवतेच्या समोर आसन मांडून त्याची आराधना करून आपण, आणि तो वेगळा आहे, हळूहळू त्या भावनेतून त्या भावनेतून सुरुवात करून हळूहळू तो आणि मी एकच आहे या भावनेकडे, या दृढत्वाकडे तो जी वाटचाल आहे त्याला उपासना असं आपण म्हणतो. आपल्या आजच्या या कार्यक्रमाला आपण आता सुरुवात करणार आहोत. आजची ही जी उपासना आहे ही पारम ब्रह्म परमपूज्य ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची सांप्रदायिक उपासना आहे. त्यानंतर त्याच्या त्या, त्याच उपासनेच्या अंतर्गत भजन सेवा पण असते. तर उपासना आणि भजन सेवा अशा दोन्हीचं ते छान मिश्रण आहे. आणि आपले परममित्र श्री आशिष तराळकर यांच्या स्मरणार्थ त्यांना गोंदवलेकर महाराजांची उपासना खूप आवडायची, ती पदं आवडायची, तर त्यांच्या स्मरणार्थ पण आपण ही उपासना आज इथे करणार आहोत. मी सर्वप्रथम सौ सोनाली कोठावले यांना विनंती करतो की त्यांनी उपासनेच्या सूत्र हाती घेण्यासाठी मध्ये यावं. त्यांचे स्वागत सौ मंजिरी सखदेव करतील अशी मी त्यांना विनंती करतो. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. यापुढील कुठलाही विलंब न करता मी समोरच्या संपूर्ण कार्यक्रमाची सूत्र सौ सोनाली कोठावले यांच्या सुपूर्द करतो. त्यांनी सूत्र आपल्या हाती घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. जय जय रघुवीर समर्थ.
जय श्रीराम. आपण गोंदवलेकर महाराजांची उपासना आता सुरू करत आहोत. पान क्रमांक सोळावरती उपासना दिली आहे, तिथून आपण सुरुवात करणार आहोत. आणि ही गोंदवलेकर महाराजांची पदं आपण सामूहिकरित्या सर्वजण एकत्र म्हणणार आहोत. हार्मोनियमवरती राम खांडेकर आणि तबल्यावरती वेदांग कोठावले साथ देतोय आणि टाळवादन करतोय आयुष तराटकर आणि पुढच्या काही पदांना श्रेयस साने तबल्यावरती साथ देणार आहे. दीन हाका मारी द्वारी तुझ्या हरी, कधी जाईल हात तुझ्या कानावरी. दीन हाका मारी द्वारी तुझ्या हरी, कधी जाईल हात तुझ्या कानावरी. नको अंत पाहू जीव घाबरला, नको अंत पाहू जीव घाबरला. किती विनवू तुला रामा दया घना, किती आळवू तुला रामा दया घना, किती विनवू तुला. विषयाने मला दीन केले भारी, तुझ वीण आता सांग कोण तारी. पाही पाही प्रभो आलो शरण तुला, पाही पाही प्रभो आलो शरण तुला. किती विनवू तुला रामा दया घना, किती आळवू तुला रामा दया घना, किती विनवू तुला. पापी अजामेळा मुक्त केले कोणी, गणिका गजेंद्रासी उद्धरिले कोणी. उपेक्षीसी काय या दीन बाळा, उपेक्षीसी काय या दीन बाळा. किती विनवू तुला रामा दया घना, किती आळवू तुला रामा दया घना, किती विनवू तुला. म्हणवी तो तुझा ब्रीद राखे हरी, ठेवी चरणावरी नको लोटू दुरी. अपराधी जरी मी काय भारी तुला, अपराधी जरी मी काय भारी तुला. किती विनवू तुला रामा दया घना, किती आळवू तुला रामा घना किती विनवू तुला. ऐकोनिया दीन वाणी गुरुराये, नाभी नाभी ऐसे उभारोनी पाहे. राम पाठ करी भय नाही तुला, राम पाठ करी भय नाही तुला, किती विनवू तुला रामा दया घना, किती आळवू तुला रामा दया घना, किती विनवू तुला. ऐसा दीन दयाळ सांग कोण तुझा, घोर कली माझी मोक्ष केला सोपा. दीनदास म्हणे राम राम बोला, दीनदास म्हणे राम राम बोला, किती विनवू तुला रामा दया घना, किती आळवू तुला रामा दया घना, किती विनवू तुला. स्वामी माझा पाहिलाया माण गंगा तीरी, सद्गुरु तो देखिलाया माण गंगा तीरी. स्वामी माझा पाहिलाया माण गंगा तीरी, सद्गुरु तो देखिलाया माण गंगा तीरी. माण गंगा तीरी प्रभुवा गोंदवले पुरी, माण गंगा तीरी प्रभुवा गोंदवले पुरी. स्वामी माझा पाहिलाया माण गंगा तीरी, सद्गुरु तो देखिलाया माण गंगा तीरी. ब्रह्मचैतन्याचा गाभा प्राप्त नोहे कमलनाभा, ब्रह्मचैतन्याचा गाभा प्राप्त नोहे कमलनाभा. भोळ्या भाविक भक्ता लाभा, भोळ्या भाविक भक्ता लाभा, धावूनिया आलाया माण गंगा तीरी. स्वामी माझा पाहिलाया माण गंगा तीरी, सद्गुरु तो देखिलाया माण गंगा तीरी.
गौरवर्ण कांती मूर्तिमंत शांती, गौरवर्ण कांती मूर्तिमंत शांती, दया क्षमा शोभे चित्ती, दया क्षमा शोभे चित्ती, राम नामी रंगलाया माण गंगा तीरी, स्वामी माझा पाहिलाया माण गंगा तीरी, सद्गुरु तो देखिलाया माण गंगा तीरी. केशरी त्रिपुंड भाळा गळा तुळशीच्या माळा, केशरी त्रिपुंड भाळा गळा तुळशीच्या माळा, कफनी टोपी शोभे ज्याला, कफनी टोपी शोभे ज्याला, पादुका पायालाया माण गंगा तीरी, स्वामी माझा पाहिलाया माण गंगा तीरी, सद्गुरु तो देखिलाया माण गंगा तीरी. गाई ब्राह्मणानाथांचा कैवारी तो दीनांचा, गाई ब्राह्मणानाथांचा कैवारी तो दीनांचा, विश्वास या नामाचा, विश्वास या नामाचा, जगी वाढविलाया माण गंगा तीरी, स्वामी माझा पाहिलाया माण गंगा तीरी, सद्गुरु तो देखिलाया माण गंगा तीरी. भवभार पार झाला, जीव तळमळू लागला, भवभार पार झाला, जीव तळमळू लागला, सगुण रूपे धावत आला, सगुण रूपे धावत आला, अभयवर दिलाया माण गंगा तीरी, स्वामी माझा पाहिलाया माण गंगा तीरी, सद्गुरु तो देखिलाया माण गंगा तीरी. श्री ब्रह्म चैतन्यासारिखा नाही पाहिला, श्री ब्रह्म चैतन्यासारिखा नाही पाहिला, मी नाही पाहिला, मी नाही देखिला, मी नाही पाहिला, मी नाही देखिला. श्री ब्रह्म चैतन्या सारिखा नाही पाहिला. मी बहुत वाचियेले, मी बहुत ऐकियेले, मी बहुत वाचियेले, मी बहुत ऐकियेले, मी बहुत धुंडियेले, ऐसा नाही पाहिला. श्री ब्रह्म चैतन्या सारिखा नाही पाहिला. तो मुलांमध्ये असे, तो स्त्रियांमध्ये बैसे, तो मुलांमध्ये असे, तो स्त्रियांमध्ये बैसे, पण ऐसा निर्विकारी जगी मी नाही पाहिला. श्री ब्रह्म चैतन्या सारिखा नाही पाहिला. तो माया मोह पाळी काय करतील लेकुरवाळी, तो माया मोह पाळी काय करतील लेकुरवाळी, पण काम क्रोधा जाळी ऐसा नाही पाहिला. श्री ब्रह्म चैतन्या सारिखा नाही पाहिला. काही नसे त्याचे घरी, पण कुबेर लोळे दारी, काही नसे त्याचे घरी, पण कुबेर लोळे दारी, तो वाटेल तेची करी, ऐसा नाही पाहिला. श्री ब्रह्म चैतन्या सारिखा नाही पाहिला. तो म्हणवी अज्ञानी, पण ज्ञानी याचा ज्ञानी, तो म्हणवी अज्ञानी, पण ज्ञानी याचा ज्ञानी, तो वेद गुण जाणी, ऐसा नाही पाहिला. श्री ब्रह्म चैतन्या सारिखा नाही पाहिला. तो ज्यासी म्हणे घर, तेथे मोकळा दरबार, तो ज्यासी म्हणे घर, तेथे मोकळा दरबार, पण नांदे रघुवीर ऐसा नाही पाहिला. श्री ब्रह्म चैतन्या सारिखा नाही पाहिला. जो जाई एक वार, तो विसरे घर दार, जो जाई एक वार, तो विसरे घर दार, त्यासी देई नाम सार, ऐसा नाही पाहिला.
श्री ब्रह्म चैतन्या सारिखा नाही पाहिला. तो गोंदावलेकर त्याचे पायी मुक्तीचार, तो गोंदावलेकर त्याचे पायी मुक्तीचार, दासदासांचे माहेर ऐसा नाही पाहिला. श्री ब्रह्म चैतन्या सारिखा नाही पाहिला. मी नाही पाहिला, मी नाही देखिला, मी नाही पाहिला, मी नाही देखिला, श्री ब्रह्म चैतन्या सारिखा नाही पाहिला. भवतारकया तुझ्या पादुका वंदिन मी माथा, करावी कृपा गुरुनाथा, करावी कृपा गुरुनाथा. भवतारकया तुझ्या पादुका वंदिन मी माथा, करावी कृपा गुरुनाथा, करावी कृपा गुरुनाथा. अनिवार हे बहुमन माझे चरणी स्थिर व्हावे, तव पदी भजनी लागावे, तव पदी भजनी लागावे. काम क्रोधादिक षडवैरी समूळ छेदावे, हेची मागणे मला द्यावे, हेची मागणे मला द्यावे. अघहरणा करी करुणा, अघहरणा करी करुणा, धाव पाव आता प्रभू रे धाव पाव आता, करावी कृपा गुरुनाथा, करावी कृपा गुरुनाथा. भवतारकया तुझ्या पादुका वंदिन मी माथा, करावी कृपा गुरुनाथा, करावी कृपा गुरुनाथा. तुझी ब्रह्मा तुझी विष्णू तुझी उमाकांत, तुझी माझे सकळ दैवत, तुझी माझे सकळ दैवत. माता पिता बंधू सोयरा तुझी इष्टगोत, तुझी माझे सकल तीर्थ, तुझी माझे सकल तीर्थ. तुझ विण मजला नेणची काही, तुझ विण मजला नेनेची काही, तुची करता हरता प्रभू रे, तुची करता हरता, करावी कृपा गुरुनाथा, करावी कृपा गुरुनाथा. भवतारकया तुझ्या पादुका वंदिन मी माथा, करावी कृपा गुरुनाथा, करावी कृपा गुरुनाथा. तन मन धन हे वाही अर्पुणी पुरवंडीन काया, अनुपेक्षावे गुरुराया, अनुपेक्षावे गुरुराया. कर्महीन मी अतिहीन मी सकळ श्रम वाया, लज्जा राखावी माझी सदया, लज्जा राखावी माझी सदया. मातृपालका परिसांभाळी, मातृपालका परिसांभाळी, तुची मुक्तिदाता प्रभू रे, तुची मुक्तिदाता, करावी कृपा गुरुनाथा, करावी कृपा गुरुनाथा. भवतारकया तुझ्या पादुका वंदिन मी माथा, करावी कृपा गुरुनाथा, करावी कृपा गुरुनाथा. शेषा ब्रह्मा वेदान कळे महिमा तुझा थोर, काय मी वर्णू पामर, काय मी वर्णू पामर. विरोग नसावा तव चरणांचा हाची देईवर, मस्तकी ठेवी अभयकर, मस्तकी ठेवी अभयकर. हेची विनंती दर्शन द्यावे, हेची विनंती दर्शन द्यावे, दासा रंगनाथा प्रभू रे, दासा रंगनाथा, करावी कृपा गुरुनाथा, करावी कृपा गुरुनाथा. भवतारकया तुझ्या पादुका वंदिन मी माथा, करावी कृपा गुरुनाथा, करावी कृपा गुरुनाथा, करावी कृपा गुरुनाथा. अहो मंदिरवासी जन, अहो मंदिरवासी जन, तुम्ही ऐकावे वचन, तुम्ही ऐकावे वचन, तुम्ही ऐकावे वचन, तुम्ही ऐकावे वचन. आल्या तिथा अन्न द्यावे, आल्या तिथा अन्न द्यावे, राम नाम दृढ घ्यावे, राम नाम दृढ घ्यावे. पूजा करावी त्रिकाळ, पूजा करावी त्रिकाळ, अंगी वैराग्याचे बळ, अंगी वैराग्याचे बळ. नका धरू काही आस, नका धरू.
काही आस, नाम जपा श्वासोश्वास, नाम जपा श्वासोश्वास, पंचपदी भजन करा, पंचपदी भजन करा, राम नाम दृढ धरा, राम नाम दृढ धरा, नम्र भावे सर्वाभूता, नम्र भावे सर्वाभूता, पर नारी राहो माता, पर नारी राहो माता, भाव ठेवा रामा पायी, भाव ठेवा रामा पायी, कोणा मागू नका काही, कोणा मागू नका काही, दास म्हणे गुरुपुत्र, दास म्हणे गुरुपुत्र, तोची होईल जीवन मुक्त, तोची होईल जीवन मुक्त, जीवन मुक्ता नाही भेद, जीवन मुक्ता नाही भेद, हाची माझा आशीर्वाद, हाची माझा आशीर्वाद. अहो मंदिरवासी जन, अहो मंदिरवासी जन, तुम्ही ऐकावे वचन, तुम्ही ऐकावे वचन, तुम्ही ऐकावे वचन, तुम्ही ऐकावे वचन. सद्गुरुनाथ महाराज की जय. आता या गोंदवलेकर महाराजांच्या उपासनेनंतर आपण अजून पंचपदी घेणार आहोत. त्यात गणपतीचं भजन गाण्यासाठी राधा देशपांडे येत आहेत.
तो माईक चालू आहे का? सोनाली, तो माईक चालू आहे म्हणजे तानपुऱ्यासाठी.